प्रश्न क्रमांक एक. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भारतीय नौदलाचे उपप्रमुख म्हणून कोणी पदभार स्वीकारला? बरोबर उत्तर आहे व्हाईस ॲडमिरल संजय वत्सायन. प्रश्न क्रमांक दोन. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भारताचा कितवा स्वातंत्र्य दिन साजरा केला जाईल? बरोबर उत्तर आहे एकोणऐंशीवा. प्रश्न क्रमांक तीन. अलीकडेच बातम्यांमध्ये दिसलेला नारी अदालत हा उपक्रम कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सुरू केला आहे? बरोबर उत्तर आहे सिक्कीम. प्रश्न क्रमांक चार. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा घाऊक किंमत निर्देशांक डब्ल्यू पी आय किती टक्के होता? बरोबर उत्तर आहे झिरो पॉईंट अठ्ठावन्न टक्के. प्रश्न क्रमांक पाच. पंतप्रधान रोजगार योजना कोणत्या तारखेला सुरू करण्यात आली? बरोबर उत्तर आहे पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. प्रश्न क्रमांक सहा. अलीकडेच P E L V one नावाचा विशालकाय विषाणू कोणत्या महासागरात सापडला आहे? बरोबर उत्तर आहे उत्तर पॅसिफिक महासागर. प्रश्न क्रमांक सात. कोणत्या दोन देशांनी दोन दशकानंतर बनियास पाईपलाईन पुन्हा सुरू करण्याचा विचार केला आहे? बरोबर उत्तर आहे इराक आणि सिरिया. प्रश्न क्रमांक आठ. अलीकडेच भारतातील कोणत्या राज्याने बैलगाडा शर्यत कायदेशीर करण्याचा निर्णय घेतला आहे? बरोबर उत्तर आहे ओडिशा. प्रश्न क्रमांक नऊ. एकोणावीसशे पासष्ट आणि एकोणावीसशे एकाहत्तरच्या भारत पाक युद्धादरम्यान एन सी सी कॅडेट्सनी कोणत्या भूमिकेत मदत केली होती? बरोबर उत्तर आहे महत्त्वाच्या जागेचे रक्षण करणे आणि वाहतूक नियंत्रित करणे. प्रश्न क्रमांक दहा. राष्ट्रीय मासेमारी दिन दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? बरोबर उत्तर आहे दहा जुलै. प्रश्न क्रमांक अकरा. ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या देशाने अटलांटिक महासागरात पाच हजार दोन मीटर खोलीवर यशस्वी डीप ओशन डाईव्ह केली? बरोबर उत्तर आहे भारत. प्रश्न क्रमांक बारा. नशामुक्त भारत अभियानाला ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये किती वर्ष पूर्ण झाली? बरोबर उत्तर आहे पाच वर्ष.
प्रश्न क्रमांक तेरा, जागतिक युवा दिन दरवर्षी कधी साजरा केला जातो? बरोबर उत्तर आहे बारा ऑगस्ट. प्रश्न क्रमांक चौदा, ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या भारतीय रेल रिफायनरी कंपनीला International Sustainability and Carbon Certification मिळाले? बरोबर उत्तर आहे इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड. प्रश्न क्रमांक पंधरा, जागतिक फुफ्फुस कर्करोग दिन दरवर्षी कधी साजरा केला जातो? बरोबर उत्तर आहे एक ऑगस्ट. प्रश्न क्रमांक सोळा, जागतिक जैव इंधन दिन दरवर्षी कधी साजरा केला जातो? बरोबर उत्तर आहे दहा ऑगस्ट. प्रश्न क्रमांक सतरा, ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या भारतीय शहराने सर्वात लांब राष्ट्रीय ध्वज बनवून गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव नोंदवले? बरोबर उत्तर आहे लखनौ. प्रश्न क्रमांक अठरा, ऑपरेशन दोस्त जे दोन हजार तेवीसमध्ये बातम्यामध्ये होते, ते कोणत्या देशाला मदत करण्यासाठी सुरू केले होते? बरोबर उत्तर आहे तुर्की आणि सिरिया. प्रश्न क्रमांक एकोणावीस, जागतिक हत्ती दिन दरवर्षी कधी साजरा केला जातो? बरोबर उत्तर आहे बारा ऑगस्ट. प्रश्न क्रमांक वीस, ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या राज्य सरकारने माय भारत पोर्टल सुरू केले? बरोबर उत्तर आहे उत्तर प्रदेश. प्रश्न क्रमांक एकवीस, ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या भारतीय कंपनीने सौर ऊर्जा क्षेत्रातील शंभर गिगावॅट सौर पी व्ही मॉड्यूल निर्मितीचा टप्पा पार केला? बरोबर उत्तर आहे भारतीय सौर ऊर्जा उद्योग. प्रश्न क्रमांक बावीस, ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये माय भारत पोर्टल कोणत्या मंत्रालयाने सुरू केले? बरोबर उत्तर आहे युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालय. प्रश्न क्रमांक तेवीस, ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये भारताने कोणत्या देशातून स्पाइस दोन हजार बॉम्ब खरेदी करण्याचा करार केला? बरोबर उत्तर आहे इस्रायल. प्रश्न क्रमांक चोवीस, ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये I S S F विश्वचषक दोन हजार पंचवीसचे आयोजन कोणत्या देशात केले गेले? बरोबर उत्तर आहे भारत.
प्रश्न क्रमांक पंचवीस, जी ट्वेंटी शिखर परिषदेचे यजमानपद कोणत्या देशाला मिळाले आहे? बरोबर उत्तर आहे दक्षिण आफ्रिका. प्रश्न क्रमांक सव्वीस, राष्ट्रीय जल पुरस्काराचे वितरण कोणत्या शहरात झाले? बरोबर उत्तर आहे भोपाळ. प्रश्न क्रमांक सत्तावीस, केंद्रीय दक्षता आयोगाचे नवे आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? बरोबर उत्तर आहे अजय कुमार भल्ला. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, जागतिक सायकलिंग क्रमवारीत भारत कोणत्या क्रमांकावर आहे? बरोबर उत्तर आहे तिसरा. प्रश्न क्रमांक एकोणतीस, प्रोजेक्ट चित्ता अंतर्गत भारतात आणलेल्या चित्त्याच्या मृत्यूच्या चौकशीसाठी केंद्र सरकारने कोणत्या समितीची स्थापना केली आहे? बरोबर उत्तर आहे डॉक्टर टी एस गंगाराय समिती. प्रश्न क्रमांक तीस, जागतिक युवा विकास निर्देशांकमध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? बरोबर उत्तर आहे पासष्टवा.